सातारा परिक्षेत्रातील नियत क्षेत्र भरतगाव अंतर्गत मौजे काशीळ माने वस्ती येथे मानव बिबट्या संघर्ष टाळण्यासाठी जनजागृती कार्यक्रम पार पडला. हा उपक्रम सातारा जिल्ह्याचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते आणि सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रौदळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर निखिल बांगर, वन्यजीव पशुवैद्यकीय अधिकारी अभिजित कुंभार, वनरक्षक भरतगाव यांनी ग्रामस्थांना बिबट्याचे नैसर्गिक वर्तन, त्याचे पर्यावरणातील स्थान, संघर्षाची कारणं आणि परिणाम याविषयी माहिती दिली. तसेच प्रत्यक्ष उदाहरणे देत संघर्ष टाळण्यासाठी खबरदारी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. बिबट्याचा वावर असलेल्या भागात खबरदारी म्हणून नागरिकांनी खालील गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात असे आवाहन करण्यात आले. शेतात जाताना एकटे जाऊ नये, नेहमी सोबत कोणीतरी असावं. हातात काठी ठेवावी आणि त्याला घुंगरू बांधावेत. मोबाईलवर हलके संगीत लावावे किंवा अधूनमधून आवाज करून आपली उपस्थिती जाणून द्यावी. वाकून किंवा बसून काम करताना आजूबाजूला सतत लक्ष ठेवावे. लहान मुलांवर विशेष लक्ष द्यावं. बिबट त्यांना भक्ष्य समजत नाही, पण हालचालींचा गैरसमज होऊ शकतो. बिबट्या कुठे दिसल्यास किंवा अडकलेल्या आढळल्यास गोंधळ न घालता तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा. बिबट्या माणसाला अन्न समजत नाही, म्हणून माणूस दिसताच तो सहसा पलायन करतो. मात्र खबरदारीचा अभाव असल्यास संघर्ष होऊ शकतो. म्हणून सजगता हाच बचावाचा उपाय आहे. यासाठी खालील नंबरवर वनविभागाशी संपर्क साधा असे आवाहन करण्यात आले. पहिला संपर्क क्रमांक एकोणऐंशी बहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न सदोतीस, दुसरा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी शून्य सहा एकोणऐंशी सत्याऐंशी सदुसष्ट, तिसरा संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडोतीस शून्य चार पंच्याण्णव, चौथा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सत्तर शून्य एक. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये बिबट्याविषयी गैरसमज दूर होऊन सजगता आणि सहजीवनाची भावना अधिक दृढ झाली आहे. वनविभागाच्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे. संपादक चांगदेव काळे.